श्रीपाद वल्लभ श्री, श्री गुरुदेव दत्त श्रीपाद राजम प्रपद्य श्रीपाद वल्लभ श्री, श्री, श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चौदावा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे <coughs> अध्याय चौदावा श्रीपाद राजम शरणम दत्त दत्तदासांना अभय प्रदान मी शंकर भट्ट थोडे दिवस प्रवास करून मुंता कल्लू या गावाही पोहोचलो वाटसरूंना विचारले तेव्हा कळले की अजून थोड्या दिवसातच पुरवपूरला पोहोचेल श्रीपाद प्रभूंच्या सगुण स्वरूपाच्या दर्शनाची मला ओढ लागली होती ज्या मार्गावरून मी जात होतो त्याच मार्गावरून एक व्यक्ती हातात ताडीचे पात्र घेऊन येत होता मला त्या ताडीचा वास असह्य होत होता तो टाळण्यासाठी मी श्रीपाद प्रभूंचे स्मरण करीत वेगाने पुढे चाललो होतो ती व्यक्ती सुद्धा आपला वेग वाढवून माझ्या जवळ येऊन पोहोचली त्याने विचारले मी तुझ्याकडे येत असताना तू असे दूर जाणे योग्य आहे का मी तेवढ्यात म्हणालो ए तू कोण आहेस तुझे माझ्याशी काय काम मा आहे यावर तो जोराने हसला त्याच्या ताडीचा उग्रवास आला मी कोण आहे हे जाणून घेणे अगोदर तू कोण आहेस कुठून आलास कोणीकडे चाललास हे जाणून घेणे योग्य आहे ताळी विकणारे सुद्धा एवढे समर्थ आहेत त्याने रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना हका मारून बोलावून घेतले तेथे लोकांचा जमाव झाला त्यांना तो ताडीवाला ग्रस्त म्हणालो मित्रांनो मी या प्रांतात ताळी विकणार आहे मी धर्माने जगतो ताडीचे झाडच मला कल्पवृक्ष आहे मी झाडावर चढून ताडी आणेपर्यंत हा ब्राह्मण माझी वाट पाहत उभा होता मी ब्राह्मण असून सुद्धा ताडी पिण्याची मला सवय आहे परंतु माझ्याकडे तुला देण्यास पैसे नाहीत थोडी ताडी देऊन पुण्य प्राप्त कर असे तो म्हणाला मी नाही म्हणालो परंतु जेव्हा मी तयार झालो तेव्हा लोकांची ये जा सुरू झाली चार लोकांसमोर ताडी पिल्याने ब्राह्मण तत्वाला दोष लागेल असे वाटून तो नाही म्हणतो आहे आता माझा वचनभंग होऊन मी महापापी होणार खरे पाता आमच्या कुळात ही खूप मोठी संधी आहे अमूल्य अशी ताडी ब्राह्मणास पिण्यास देण्याने विशेष पुण्य लाभेल या माझ्या आशेवर याने पाणी फेरले हे पूज्य लोक हो तुम्ही या ब्राह्मणाला धर्मापदेश करा आणि या पापापासून माझे रक्षण करा तेथे जमलेले सारे लोक ताडी विकणारे गौड लोकच होते त्यांनी त्या ताडीवाल्यांना दु ताडीवाल्यास दुजोरा दिला आणि त्या ताडीवाल्याने मला ताडी बळजबरीने पाचविले त्यानंतर सगळे लोक निघून गेले मी अत्यंत दुःखी झालो उत्तम ब्राह्मण कुलात जन्मून ताडी प्यालो माझे ब्राह्मणत्व नष्ट झाले परमपवित्र अशा श्रीपादांचे मुखकमल आता कसे पाहू जळ माझं कर्म नशीब माझे माझ्या कपाळी विधी लेखच असा होता तेव्हा वेगळे कसे होणार माझे पाय लडखडू लागले व तोंडाला असह्य वास येत होता माझ्या नशीबाला दोष देत श्रीपादांचे नाव घेत चालू लागलो मार्गात एक तपोभूमी दिसली तेथे कुणी महात्मा राहत होते त्या पवित्र भूमीत पाऊल टाकण्यास मला लाज वाटत होती मी माझ्या रस्त्याने चाललो होतो तितक्यात माझ्या पाठीमागून आवाज आला अरे शंकर भट्ट थांब तुला आश्रमात घेऊन येण्याची दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे मी दैवाची लीला पाहून चकित झालो मला श्री दत्तानंद स्वामींच्या पुढे आणून उभे केले करुणारित नेत्रांनी माझ्याकडे पाहून लवकर स्नान करून येण्यास त्यांनी सांगितले स्नानानंतर मला मधुर फळे खाण्यास दिली श्री स्वामींनी मला जवळ बोलावून म्हटले अरे शंकर भट्टा दत्तात्रयांच्या नव्या अवतारातील श्रीपाद प्रभूंची तुझ्यावर केवढी करुणा दृष्टी आहे त्यांनी तुला आपल्या अमृत अमृत पाजविले त्यांना तू गौडकुलातील ताडी विकणारा समजलास त्यांनी दिलेल्या अमृताचा भ्रमाने ताडी समजलास किती हा भ्र भ्रमकता मी पाहिलेले सर्व प्रसंग माझ्या नजरेसमोर एक एक येऊ लागले त्यानंतर अनंत चैतन्य शक्ती महासागरातील असंख्य लाटा माझ्यावर येऊन आदळत असल्याचा अनुभव येऊ लागला अनंत अशा त्या असणारा माझा अहंकार नष्ट झाला मी म्हणजे काय हे समजत नव्हते देवी आनंदामध्ये मी बुडून गेलो होतो माझ्यामध्ये परिमित असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्न चालल्यासार असल्याप्रमाणे वाटत होते तेवढ्यात स्वामींनी माझ्यावर मंगलजल प्रोक्षण केले त्यांच्या दिव्य हस्ताने पवित्र भस्माचे माझ्या कपाळावर लेपन केले तेव्हा मी प्रकृतीच्या अधीन झालो काही क्षण मी दिव्यानंदाचा अनुभव घेत होतो असणारा मी लगेच तुला तत्वात फसत जात असल्याचे लक्षात आले श्री दत्तानंद स्वामी म्हणाले पूर्वीच्या एका जन्मात तू गौड कुळात होतास जास्त प्रमाणात ताडीचे सेवन करीत होतास तुझी ताडी पिण्याची इच्छा बाकी होती श्रीपाद प्रभूंचा आग्रह अनुग्रह नसता तर तुला ती वाईट सवय लागली असती व तू झाला असतास तुझ्या पत्रिकेत अनेक अनेक गंडांतरे आहेत परंतु श्रीपाद प्रभूंच्या अमृत दृष्टीने या गंडांतरांचा न कळ कल, कळत नाश होतो श्री गुरूंच्या महिमेचे कोण वर्णन करू शकतो वेद सुर वेद सुता वेद सुद्धा नेती नेती म्हणत मौन झाले यावर मी म्हणालो श्रीपाद प्रभू सारखे म्हणतात की ते नौर से सरस्वती रूपाने अवतार घेणार आहेत त्यांच्या लिलांमधील हे ऐकून स्वामी म्हणाले वेद ऋषींचे तत्व पनाचे ते प्रमुख लक्षण आहे अध्यात्मातील दडलेली सत्य वचने त्यांच्या सहज सोप्या शब्दांमध्ये संतांनी सांगितले आहे हेच आत्मसत्य वस्तुत कर्मकांडाला अनुसरून अनुसरून व्याख्या करताना आत्मसत्यालाच सत्य यज्ञ जल अन्न असे अन्न असे वेगवेगळे संबोधन केले आहे अशा प्रकारांनी सरस्वती शब्दाचे सुद्धा फार वैशिष्ट्य आहे सरस्वती नंदी अंतरवाहिनी आहे हिचे वर्णन करताना सत्य वाक्यांचा बोध करणारे अम महार्नवाची माहिती समजावून न देऊन आपल्याच चित्ताला प्रकाशित करणारे असल्याचे सांगितले आहे श्री गुरु म्हणजे एक एकच एक सुबोध शक्ती प्रबोधिनी प्रवाह हो यांची सत्यवाणी आपल्या चित्ताला प्रकाशित करते तसेच आणि अंतर्ज्ञान आपल्यात स्थिर करते वेदातील यज्ञ हे अंतप्रवृत्तीचे बाह्य प्रतीक आहे यज्ञेद्वारा मानव त्याचे जे स्वतःचे असते ते देवाला अर्पण करतो त्या प्रत्यर्थ त्याला देवता गोधन अश्व देतात गोधन म्हणजे तेचे संपदा अश्व म्हणजे शक्ती संपदा या प्रमाणे देव आपण समजावे म्हणून अत्यंत गुप्त ठेवले आहे दिलेले वरदान सरस्वतीच्या अवताराचे वैशिष्ट्य श्री महाविष्णू हिरण्य संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या अडकात प्रकट झाले त्यांनी प्रल्हादाचे लक्ष रक्षण केले आणि हिरण्य दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागले आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रयांचे दर्शन झाले दत्तात्रयांनी दर्शन दिले व ज्ञान बोध केला प्रल्हादास द्वैत सिद्धांताविषयी असक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री प्रभूंनी कलियुगात यश धारण करून दीन जनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता परम पवित्र असा औदुंबर वृक्षाने मनुष्याकृती धारण करून श्री दत्ताच्या चरण कमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली तेव्हा श्री दत्तात्रय म्हणाले प्रत्येक अवनंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहील तुझ्यामधून नरसिंहदेव प्रगट झाल्यामुळे पली कलियुगात मी नरसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार धारण करेल असे माझे वचन आहे स्वामींचे वक्तव्य ऐकून मी म्हटले महाराज श्री पिटिकापुरम श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या बाललीला ऐकण्यासाठी मन सदैव आतुर असते श्रीपादांच्या अद्भुत लीला श्री दत्तानंद स्वामी म्हणाले लहानपणी मला स्पष्ट बोलता येत नव्हते शब्द तोत्रे येत त्यामुळे सगळे मुले माझी थट्टा करीत मला एक अनामिक आजार झाला पाच वर्षापासून तो वाढू लागला एक वर्ष लोटल्यावर दहा वर्ष उलटल्यासारखे झाले मी दहा वर्षाचा झालो तेव्हा पन्नास वर्षाची लक्षणे दिसू लागली त्यावेळी बापणारी लोक पिठिकापुरम येथे यज्ञ करीत होते माझ्या वडिलांनी यज्ञासाठी मला नेले होते त्यावेळी त्यांचे वय सहा वर्षापेक्षा जास्त नव्हते यज्ञासाठी लागणारे तूप जमा करून ठेवले होते ते एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते तुपातील एक तृतीयांश भाग तो ब्राह्मण घरी लपवून ठेवून उरलेला दोन तृतीयांश भाग यज्ञासाठी आणत असे यज्ञाला प्रारंभ झाला परंतु तूप थोड्या वेळातच संपत आले त्यावेळी तूप तयार करणे कठीण होते हा चिंतेचाच विषय होता श्री बापणारी जाणीवपूर्वक श्रीपादांकडे पाहिले तेव्हा श्रीपाद म्हणाले काही चोर माझे धन अपहरण करण्याची योजना करीत आहे परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही योग्य वेळी त्यांना शिक्षा देईल त्यांच्या घरी पत्नी बरोबर शनिदेवाने राहावे अशी आज्ञा करतो आहे एवढे बोलणे झाल्यावर श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलावून ताडपत्रीवर असे लिहून दिले आई गंगा माते यज्ञाच्या निर्वाहना निर्वाहनासाठी लागणारे ध्रुत तूप द्यावे तुझी बाकी आजो माझे आजोबा व्यंकटपय्या श्रेष्ठी योग्य वेळी परत देतील ही श्रीपाद वल्लभांची आज्ञा हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखविले त्यांनी ते मान्य केले त्या वृद्ध ब्राह्मणाबरोबर चौघे ब्राह्मण पादगया तीर्थावर गेले ते पत्र तीर्थ राजाला पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले मंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणले ते जल आणत असताना सर्वांच्या समोर त्यांचे शुद, शुद्ध शुद्ध तूप झाले त्या तुपाच्या आवतीनंतर नंतर यज्ञाची सांगता झाली सर्वजण आनंदित झाले वचनाप्रमाणे पुढे एकदा श्रेष्ठींनी त्या पात्रात तूप भरून गया तीर्थात समर्पित केले घृत ओतताना त्याचे पाणी झाले होते माझ्या वडिलांनी माझी दुःख स्थिती श्रीपादांना सांगितली ते म्हणाले थोडा वेळ थांबा रोगाचे निवारण होईल तोत्रेपणा काढून टाकील घर एक घर जाणार आहे त्यांचा मुहूर्त ठरवायचा आहे प्रभूंची विधाने अनाकलनीय आहेत अनाकलनी होती तेवढाच तो वृद्ध ब्रामण तूप चोरल्यामुळे काही हानी झाली का ते पाण्यास आला काही झाले तर श्रीपादांच्या दर्शनाने चांगलेच घडले असा त्याला दृढ विश्वास होता श्रीपाद त्यास म्हणाले आजोबा तुम्ही मूर्तशास्त्र प्रारंगत आहात एका घराला परशुराम प्रीती नष्ट करायची आहे त्यासाठी योग्य मूर्त काढायचा आहे तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला ग्रहनिर्माणासाठी भूमिपूजनासाठी मूर्त असतात परंतु दहाला मुहूर्त नसतात श्रीपाद म्हणाले चोरी करायला मुहूर्त कसे नसतात तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला तसे मुहूर्त असल्याचे मी ऐकले नाही श्रीपाद म्हणाले आजोबा किती शुभ वार्ता सांगितली अशा यज्ञासाठी जमिरलेले तूप एका धुर्तांनी ने चोरून नेले अग्निदेवाला भूक आवरली आवर नाही धर्मानुसार त्यांना मिळवायला हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर जाळून आपली भूक भागवित आहेत अग्निदेवता आनंदाने उड्या मारित आहे श्रीपाद प्रभूंचे बोलणे ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला श्रीपाद म्हणाले तुझे घर झाले आहे त्याचे थोडे भस्म घेऊन ये श्रीपाद प्रभू अनुग्रह करून वरदान देतात तसे संतापाने नष्ट करतात हे ब्राह्मणास माहिती होते तो एकही शब्द न बोलता तेथून गेला व पूर्ण व पूर्ण जळालेले घराचे भस्म घेऊन आला ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी पिण्याची श्रीपादांनी मला आज्ञा केली आणि तीन दिवस पर्यंत असे करण्यास सांगितले आम्ही श्री बापणारच्या घरी तीन दिवस राहिलो आणि ते भस्मयुक्त पाणी पिले माझा तोत्रेपणा पूर्णपणे नाहीसा झाला श्रीपाद प्रभूंनी आपल्या दिव्य हस्त माझ्या मस्तकावर ठेवून शक्तीपात करून मला ज्ञानदान धरून करून धन्य केले त्यानंतर ते म्हणाले आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील ग्रस्ताश्रम स्वीकारून लोकांना धर्मबोध करशील तू आणि हा वृद्ध ब्राह्मण मिळून गेल्या जन्मे व्यापार करीत होता व्यापारात वैषम्य आल्याने एकमेकांचा नाश करण्याचा दोष प्रयत्न करत होते एके दिवशी एके दिवशी या वृद्ध ब्राह्मणाला घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस त्या खिरीत विष कालवलेले त्या ब्राह्मणास माहीत नसल्याने त्याने ती खीर पूर्ण खाल्ली आणि काही वेळाने तो मरण पावला तुला माहित नसल्याने तुला माहित नसताना त्या वृद्ध ब्राह्मणाने तुझे घर काही आणि ते जळून भस्म झाले तुझी पत्नी त्या आगीत जळून मेली घरी आल्यावर सर्वनाथ झालेल्या पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून तू मरण पावलास पूर्वजन्मात विष प्रयोग केल्यामुळे या जन्मी अशा विचित्र व्याधीस बळी पडलास तुझे घर पूर्वजन्मी याने जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले या लीलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनापासून मुक्त केले श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह प्राप्त करून मी माझ्या घरी परतलो त्यांच्या कृपेने वेदशास्त्र संपन्न पंडित झालो त्या वृद्ध ब्राह्मणास नरसिंह वर्माने नवीन घर बांधून दिले श्रीपादांच्या कृपा प्रसादाने दोघांच्या कर्मात बंधनाचा विषय होऊन दोघांचे चांगले झाले श्रीपाद प्रभूंच्या लिला अत्यंत दिव्य व वाघात आहे दत्तानंद पुढे म्हणाले अरे शंकर भट्टा सर्व देवता तेजातून निर्माण झाले आहेत आदिती माता ही सर्व देवांची माता आहे देवताच मानवाच्या प्रवृत्तीला विकासाला कारक आहे देवता मानवाला तेज देतात मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्य संपदेचा वर्षाव करतात त्या सत्य शोषक त्या सत्य पोषक असतात तेच सत्य लोकांचे निर्माते आहेत मानवाच्या संपूर्ण मोक्षाला कारणीभूत होतात ब्राह्मण भूलोकीच्या देवता सर्व देवता मंत्र स्वरूप आहेत हे विश्व देवाधीन आहेत अशा प्रकारे देवता मंत्राधीन आहेत ते मंत्र सद्ब्राह्मणांच्या अधीन आहेत म्हणून ब्राह्मण या भूमीवर देवता समान आहेत शब्द हा साधारणपणे पंचेंद्रयांनी ग्रहण करता येतो शब्द प्रकाश गमन स्पर्श शीतोष्ण विस्मृती बल प्रयोग वेग गमन वगैरे वे अत्यंत थोड्या प्रमाणात असलेले प्राथमिक भाव निवेदन करण्यासाठी मानवाच्या उपयोगात येतात भाषेची प्रगती होत असताना क्रमाक्रमाने भाषेमध्ये भावाची विविधता निश्चितता वाढत चालते वाढीस लागते यासाठी अस्पष्टतेतून निश्चित असे निश्चिलत निश्चिल तत्व भौतिक अंशामधून मानसिक अंशामध्ये व्यक्तातून अव्यक्तात अव्यक्त भावना अशा पद्धतीने भाषेची वृद्धी होऊन वाढू लागते पवित्र ग्रंथ पठन विशेष फलदायी तुमचा श्रीपद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याची इच्छा अत्यंत स्तुत्य आहे हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलुगू भाषेत अनुवादित केला जाईल अनुवादित केलेल्या ग्रंथाच्या पठनाचे फल व मूळ ग्रंथाच्या पठनाचे फल सारखेच आहे श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठन केल्या स्वतः श्रीपाद प्रभू तेथे राहून ते श्रवण करतात या संबंधीची एक कहाणी सांगतो सावधान होऊ नाईक श्रीपाद श्री वल्लभ सात वर्षाचे झाले त्यांचा विधीने उपनयन संस्कार झाला त्या काळात संपन्न ग्रस्ताच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे सोयीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे बापनारेलोच्या आनंदाला तर सीमा नव्हती त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले पर्वयुगात अनुसया आणि अत्रि महर्षी या परम पावन दाम्पत्याला एक पुत्ररत्नाची प्राप्ती झाली त्याचेच नाव दत्तात्रय असे ठेवले होते तेच पण परमज्योती दत्तात्रय या सध्या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पिटिकापुरम मध्ये अवतरले त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले अशा दिनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे हीच कथा ते सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते असे त्रेपन्न वेळा कथन झाले दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची पडली असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच मालदास माल जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले शुद्ध अंतकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे त्याने एकदा सांगितलेला कथा भाग एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सदफलित लगेच त्याला द्यायचे आहे श्रीपाद प्रभूंच्या भक्त वासल्याला जाती कुळाचा भेद नाही श्रीपाद प्रभूंना दत्त दासांकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही तेव्हा श्रीपाद क्रोधावेशाने म्हणाले तुम्ही कोणालाही पंचम म्हणून जातीच्या लोकांना क्रूरतेने दाबून टाकीत आहात परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मण म्हणजे काळ्या दगडावरचे वरील रेग आहे त्यातील एकाही अक्षराला बदल होणार नाही तुम्हा ब्राह्मण मधी मादी, ब्राह्मणामधील जे धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करून आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करेल श्रीपादांच्या क्रोधा वेशाला आई वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले नेमके त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद वल्लभांनी त्यांना दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेली मधुर फळे स्वीकारले त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले त्यांनी आपल्या दिव्य हस्ताने सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्त दासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला बाबा शंकर भट्टा पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे प्रेम ते भावनेनेच संतुष्ट होतात त्यांना कुल गोत्राशी भौतिकातील इतर कोणत्याही स्थितीशी संबंध नसतो दत्तप्रसाद अत्यंत कुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्या त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा त्याच्याकडे दुर्लक्ष केले अस्वीकार केल्यास स्वीकार संकटांना सामोरे जावे लागते श्रीपाद माझ्या चरित्राचे पारण होत असलेल्या प्रत्येक मी सूक्ष्म रूपाने असतो मनोवाकाय काय कर्मना मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो तीन पितिकापुरम मध्ये मी प्रतिदिन मध्यानकाळी भिक्षा स्वीकारतो माझे येणे दैवर रहस्य आहे चार सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी ते मी भस्म करून टाकतो पाच अन्न हेच परम ब्रह्म अन्न मोराम चंद्राय अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो सहा मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते सात तुमचे अंतकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो तुम्ही ज्या देवता स्वरूपांची आराधना कराल ज्या सद्गुरूंची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल नऊ तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोहोचते माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवताच्या स्वरूपा स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो दहा श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामस्वरूपच नाही सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारे तुम्हाला समजू शकेल अकरा श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान द्या करतात ते माझेच अंश आहेत बारा तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा कर्म मार्गाचा बोध करतो तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो अशा प्रकारे चौदावा अध्याय संपलेला आहे श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत चौदावा अध्याय संपला थँक्यू